हा प्रिती नाईक असा या वार्डाचे कौन्सिलर हे स्कूल स्टार्ट झालं तेनच्यान कसला प्रॉब्लेम इशू करुना कोण पेरंट्सांनी करुना जो स्टाफ मॅनेजमेंटांनी करुना केदरिंग असं काय असं त्यांना एक त्यांची इन्व्हिटेशन आनी आणि त्यांना सपोर्ट करता पण व काल व्हिडिओ व्हायरल झाला पण तो खबर ना मी खबरनाीएम फोन येलो तू वार्डाचे कौन्सिलर जाऊन किती करता गो थं बस म्हणून विचारले आनी ऑन द स्पॉट पणजे आपले सरान आनी हा गेले किती हा फर्स्ट टाइम सी एमात फोन केला आणि आपले त्यांना किती झाले गा विचारले सर माझे तापलो तेन्ना आमचो सुभाष थंय आसलो तेन्ना तू वार्डाचे कावन्सिलर जावन करता किती तुम्हाला मॅनेजमेंटात कांच सांगून का म्हणून लागले हांवें म्हणलें म्हाका कांयच सांगो ना कारण त्यांना प्रॉब्लेम आसल्यार म्हाका सांगता असले म्हणून सांगले म्हाका म्हणलं कांयच खबर प्रत्येक वेळा व्हिडिओ काडटा किती करता तुम्ही किती करता गा म्हण सरां तापयले तापय नंतर रात्री परत सराचो फोन येयलो प्रिती तू सदांच ओगी राहता तू किदें करता काय म्हणून तेन्ना तुका म्हाजे नाव पिड्ड्यार जाल्ले म्हाजे नाव हे केल्ले तुका बरे दिसता काम ना का आता बेणार म्हणटा तो वॉर्ड नंबर फाय तुजो मॅनेजमेंटान तुका कितें सांगोना कितें प्रोब्लम आसत जाल्यार म्हाका म्हणले कांय सांगोना म्हण सांगले तेन्ना हांव फाल्यां वचोन पळयता सर म्हण सांगले सराक आनी आतां हांव येवन तेंका विचारले कितें जाले काय म्हणून आनी तो विडियो बी हांवें पयली पळोवंक नासलो विडियो हांवें मागीर पळयला पूण म्हाजे इतलेंच हें आसा की तेंका कितें जर केन्ना फाल्यां कसलो प्रोब्लम आसत कितें हेल्प आसत जाल्यार तेणें अवश्य म्हाका सांगचें हांव तेंका हेल्प करपाक तयार आसा हा इंडियन आता काल मेन इश्यू आज व्हिडिओ घेऊन असं असा की काल एक व्हिडिओ व्हायरल झालो जेतून आमच्या स्कुलाच्या बद्दल लोक लागले आणि व्हिडिओ इतलो व्हायरल झाला की पेरंट्स कंटिन्यूअस फोन येऊ लागले हा चार लेट फोन व्हिडिओ पेरंट्स की स्कुलाचं नाव येतात वॉल बांधपासो कोणाक आता ही ऑलरेडी डिस्कस झाली पीटीए के आमी वॉल बानपा जाओ, बिश्कूल जाबाई वॉल ली वाल जात, रिडी जात ली, काम चालू हो जाज़े तो, पर्ण कीदे जाला से पैरेंट मज़े कंफ्यूज जाले, कि आपकी आता मेन इफेक्ट केरना, आता टाइम, आता, आता कीदे, ॲडमिशन टाईम असा आणि या टायमार एक कन्फ्युजन झाला की वॉल ना सेक्युरिटी ना हे सगळ्यात प्रॉब्लेम जाता म्हणून त्याच्या खात्री हा केलं कन्सर्न केला की बाबा काय जायना तसे प्लॅनिंग चालू असा तुम्ही पहिले असे हा स्टेप चालू असा हे चालू असा आणि वॉल इज अंडर प्रोसेस पाऊस झाला म्हणून रव्हलो ना फुल जॉपास आणि हे ॲशुरंसुलाची प्रायोरिटी म्हणजे भरगे आणि त्यांची सिक्युरिटी आणि हे ऑलवेज या केप प्रायोरिटी आणि त्याच्या खाती आम्ही हेक्युरिटी ट्वेंटी फायर से्युरिटी असता हर कंट्रोल करतो भरगाव फाटी येयलो भायर असा पण अननेसेसरी स्कुलाचं नाव येता हातून किती असं पेरेंट्स पॅनिक जाता की बाबा ऍक्च्युली आमचे भगे सेफ असा की ना हे इफेक्ट आमच्या स्कुलाक इफेक्ट जाता आणि भग्याचे ॲडमिशन घेऊन ते काही इफेक्ट जाता सर त्याच्या खात्री माझं रिक्वेस्ट असा एक रिक्वेस्ट असा की आमच्या स्कुलाचा प्लीज सर मिशो मिशो रिक्वेस्ट असा आमच्या प्लीज स्कुलाचं नाव घेऊ नका ह्या खात्री आम्ही वी आर टेकिंग केअर प्रायोरिटी आमच्या स्कुलाचे भुरगे आणि पेरंट्स वी आर टेकिंग केअर डिस्कस्ड सो प्लीज रिक्वेस्ट असा की आमचे नाव घेना वी आर डूइंग एव्रीथिंग टू कीप द चिल्ड्रन सिक्योर एंड ऑफ द पेरेंट्स एंड द स्टुडंट्स ऑल्सो आणि आमचे काम झालं सब विदिन 7 डेज इट विल बी टेकन केअर ऑफ द वॉल ऑल्सो माझे नाव नसिमा सय्यद आणि आय एम द इनचर्स स्कूलचे हेडमिस्ट्रेस काल रातीक मार्क सराचं फोन الهलं की आम्ही चारबाकी आम्ही कोणा स्टेटमेंट दिला की uh, कोणाचे हेल्प अप्रोच केला वॉल बांधपा रिटेनिंग वॉल बांधपा लागोन कीवा कंपाउंड बांधपा लागोन सो so, हा शॉक झाले हा सांगले ना सर हा कोणा करू पूण पण आयज दनपार पावणे तिनाक फोन येशेजचा त्यांनी म्हाका फोन करून विचारलां की कंपावंड कोणें बांदपाचो सो हांवें ता क्लियरली सांगला की कंपावंड इदर हाऊस ओनर ओर एल्स स्कूल ओनर जाणां दोघ कोणूय कोणीतरी बांधतलो म्हणून सो तेणें म्हाका विचारलां ते मी पयशे पैसे तेका सांगलां सांगला तेणें म्हाका क्वेश्चन केला की ते कित्याक बांधतले देन आय क्लिअर हिम की हाय सांगला मी लँडाचे पैसे घेतला सो इट्स डेअर ड्युटी टू बिल्ड अ रिटेनिंग वॉल त्याने सांगले माणि लँडाचे पैसे घेतला वॉल तो त्यांचं कन्सर्न द हाऊस ओनर अँड द स्कूल ओनर सो आमक तदल काय ना आमचे काल म्हाकाय बीन फोन येसांचे सो हांव बिझी आशिले सो हांव फोन घेतला ना पॅरंट्सांचे आणि आफ्टर स्कूल हांव फोन घेणार चड करून सरागे फोन हांवें फोन घेतले आणि सर ॲक्चुअली सर आऊट ऑफ स्टेशन आशिल्ले सो हे म्हले सर किती झाले सो ही आष्ट मी की तुम्ही कोणाक बीन हॅल्पा अर्ज केला ऑर अप्रोच केला ना सर किती झाले किती एटलिस्ट ते तरी सांगा सो ही मी टोळमिड सो व्हायरल झाला इन आमगे डेटे स्कुलाचे नाव असा इडन स्कुलाक रिटेनिंग वॉल ना भरगी सेफ्टी असा सो त्या पॅरंट्स चौड पॅनिक झाला म्हणून सो ऑन डेट स्टेटमेंट हा सांगला सर की फोन ये मिशेचो so, तो मागीर विचारी तो म्हाका की तुम्ही वॉल कोण बांदपाचो सो हांवें ताका क्लियर केला की द हाउस ओनर ऑर एल स्कूल ओनर तेजे बद्दल आफ्टर दॅट हांवें ताका कांयच उलयलें ना एक्चुली सॉल्व जावपा म्हणल्यार कितें हो स्कुलाचो मॅटर ओके okay, वी नो लिमीट uh, आमकां खबर आसा आमकां भुरग्यांगे सेफ्टी कशें करून करपाचे आनी आम स्कुलाक लागोन कितें करपा जाय तें आ इन केस इफ यू आर कमींग टू योर डोर टू आस्क द हेल्प तेन्ना तुमी कितें आमचे स्कुलाचें नांव घेया आम्ही तुमच्या दार इवन आम्ही काउन्सिलर असा त्यांना सुद्धा विचारपूर शकता की स्कॉला काहीच प्रॉब्लेम ना सोफा आणि ते स्कुलाचे कन्सर्न सो आम्ही तो वॉल बांधून घेतले आम्हाला बद्दल काय झालं एट पेरेंट्स पॅरंट्स एट द टाइम ऑफ एडमिशन पेरेंट्स पॅनिक झाले असा की तुमचे वॉल ना सेक्युरिटी ना आमचे सेक्युरिटी गार्ड असा सो ते किती म्हणतात आता तुम्ही मानतले शुअर असा आम्ही पीटीएमिटींगेक क्लिअर केले बट न्यू दे आर पॅनिक आमी just a video, की आम्ही वॉल बांधतली ना जस्ट व्हिडिओ तिथून आम्ही नाव ये आणि ती पेरेंट्स पॅनिक असा की सेक्युरिटी ना बाबा एमी आम प्रॉमिस केला सो वेदर ती बिल्ड करतो एकदा ऍडमिशन केलं जर भरगा हिंग साफ्टर ऍडमिशन ते कांट डू ते सो या टायमार असली व्हिडिओ म्हणजे विचारू ना सो आताचे पळून सो अस व्हायरल जाऊन व्हिडिओ पेरंट्स पॅनिक झाला सांगप इथलेच की बिकॉज ऑफ जस्ट बिकॉज ऑफ दॅट व्हिडिओ पॅरंट्स पॅनिक माझे नाव उबेदुल्ला खान हा जाऊन असं एक्स चेअरमेन ऑफ इडन एंजल्स हा सांगा म्हणजे पहिली मध्ये मिटींग झाले टू टाउजण सिक्सटीन ओ जागो एक्वयर झाला फ्रॉम डब्ल्यू डी ते आमक असं की वचपासून असा म्हणून पण आम्ही लास्ट इयर मिटींग जे स्कूल चालू असे मिटींग घेतलेले आणि आम्ही कोणा इन्वॉल्व्ह करू ना दुसऱ्याक जे आमची मिटींग आमच्या स्कुलाचेच असता कमिटी दुसरं कोण असा आणि कोणाला विचारपास ना की मातसो हो कोण हेल्पर येऊ म्हणून आम खबर असं आता सुटी ते आमचे काम चालू असा ते कारणा पाऊस म च पड पावस झाला सारख अकस्मात पाऊस आमचे काम स्लो झाले माते स्कूल स्टार्ट जाता आमची सेक्युरिटी असता एक बाय असते अटेंडंट असता थंय सेफ्टी लागून कोण कोणच भिवचो न्हय पेरंट जर भियेता जात आम्ही सांगा सोता आम्ही अशोरन्स देतात की आमची सेक्युरिटी असता आजची बाय असता जेव्हा स्कूल स्टार्ट जाता ट्रॅफिक कंट्रोल करता आम्ही जेव्हा स्कूल सुट्टा ट्रॅफिक कंट्रोल करता कोणाक प्रॉब्लम आला जर आमच्याकडे येऊन विचारपे डायरेक्ट बैक देऊन बरे नी ते कसे करत पॅनिक पॅनिक पेरेंट्स जे त्यांच्या मध्ये पॅनिक इश्यू इस जाता त्यांच्या खूपशे पेरंट्सांनी कॉल केला टिचर्स कॉल केला त्यांना विचारले की चाललं का म्हणून ते आज आम्ही बैठक घेतलेला असा असं जो जो असा प्युअर प्युअर एज्युकेशन चल हा पॉलिटिक्स करचे न्ही हांगा तेच आमी मागता कोण आमचे कोण आसा ते कावन्सिलरा कडेन आनी कोण आसा ऑपोजिशन आसा जावं आनी कोण जावं हांव शेखर नायक म्हजी चली ह्या स्कुलांत येता जाल्यार आतां अंदू थर्ड थर्ड वर्स तिसरे वर्स गेलें जाल्यार हें स्कूल इतलें बरें स्कूल जावन आसा तांचे टिचर्स जावं मॅनेजमेंट भुरग्यांक म्हाका जाल्यार कसलेंच टेंशन नासता एक फावट स्कुलांत भुरग्यांक सोडलें फक्त आमी सकाळचें पावोवपाचें आनी स्कूल सुटली म्हणटकीर दनपारां व्हरपाक येवपाचें बाकी सगळी जबाबदारी स्कुलाची जी मेनेजमेंट असा टीचर्स सगळी घेतात म्हणजे बापायन आपल्या भूग्याक बिंदास्पणे एडमिशन या स्कुलात दिवचे आणि हे बरे सांग्यार लोक आता सावड्ड्या मडगाव आपल्या भुरग्यांक धाडटात त्याच लेवलाचे स्कूल एंजल स्कूल जाऊन आसा सो तुम्ही लोकांनी लोकांक आव्हान करता सगळ्या पेरेंट्सांत आणि तुमच्या भरग्याचं सो जर भविश्य भविष्य त्यांचे जाल्यार तुमी अवश्य या स्कुलात तुमच्या भुरग्यांक एडमिशन करचे माझे नाव ज्ञानेश्वर नाईक हे जे काल जे इशू झाला तर दिसता कियाक आम्ही आता चार वर्ष झाल्या माझं भुगां शिकता आणि ही टिचर्स आहात ती सगळी त्यांना बरे हे देतात आणि स्कूल बरे लेवलाची स्कूल आहात आणि बेस्ट विनाकार इश्यू करप न्हू